हॉटेल रूमवरील GST दर कमी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्यानं लहान आणि मध्यम हॉटेल व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
हॉटेल रूमवरील GST दर कमी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असून तो येत्या 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. या निर्णयामुळं लहान आणि मध्यम हॉटेल व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पूर्वी कराचे दर तुलनेने जास्त असल्यामुळं हॉटेल मालक आणि ग्राहक या दोघांनाही अडचणी निर्माण होत होत्या. मात्र आता या निर्णयामुळं कराचा बोजा कमी होणार असून लहान मध्यम हॉटेल व्यवसायाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. लक्झरी हॉटेल्सवरील GST मात्र पूर्ववत ठेवण्यात आला आहे. त्यामुळं उच्च श्रेणीतील हॉटेल रूम्सवर कोणताही परिणाम होणार नाही. हा निर्णय स्वागतार्ह आहे. लहान हॉटेल व्यावसायिकांना यातून नक्कीच मदत होईल. काही हॉटेल्सना सूट मिळाल्यामुळं त्यांचा व्यवसाय करण्याचा आत्मविश्वास वाढेल असं हॉटेल व्यावसायिक RUTVIJ CHAVHAN यांनी सांगितलं.
नमस्कार, मी RUTVIJ CHAVHAN, एक हॉटेल व्यावसायिक आहे आणि सध्या 22 तारखेपासून म्हणजे 22 सप्टेंबर 2025 पासून GSTचे दर रूम्सवर, हॉटेल रूम्सवर कमी करण्यात येणार आहेत. हे सर्व हॉटेल व्यावसायिकांना एक सकारात्मक बाब आहे. लहान व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिक आणि मध्यम व्यावसायिक यांच्यासाठी हा खूप फायदा होणार आहे, कारण एकीकडे कर वाढ आणि महागाई असे दोन्ही मिळून जे हॉटेल व्यावसायिक होते हे कुठेतरी भरडले जात होते आणि त्यातून या सुटका देण्यासाठी ही जे नवीन कर प्रणाली केली आहे GSTची ती स्वागतार्ह आहे. यामध्ये मोठे जे लक्झरियस हॉटेल आहेत हे वगळण्यात आलेले आहेत, त्यांचे 18% आहे ते 18%च ठेवलेले आहे. तर लहान व्यावसायिक आहेत, लहान हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांचे जे रेट 0 ते 1000 आहेत त्यांनाही वगळण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे 1000 पासून ते 7500 पर्यंत फक्त 5% कर हा लावलेला आहे. त्यामुळे ही खूपच चांगली बाब आहे हॉटेल व्यावसायिक आणि हॉटेल इंडस्ट्रीसाठी, कारण हे व्यवसाय वाढवण्यासाठी आणि ग्राहक आणि हॉटेल व्यावसायिक या दोघांसाठी ही चांगली राहील.